आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचारी व निवृत्तीचे वय संक्षिप्त आढावा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य सरकारी कर्मचारी व त्यांच्या निवृत्तीचे वय याबाबत काही महत्त्वाची माहिती पुढीलप्रमाणे आहे. सध्याचे निवृत्तीचे वय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये गट ड व संवर्ग वगळता इतर संवर्गातील पदाचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे, तर गट ड व संवर्गातील पदासाठी हे वय साठ वर्षे निश्चित करण्यात आले आहे. विशेष पदासाठी वाढीव वयोमर्यादा. अलीकडेच उच्चतंत्र शिक्षण विभागातील प्राध्यापक पदांच्या निवृत्तीचे वय पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच राज्यातील न्यायाधीशाचे निवृत्तीचे वय बासष्ट वर्षे आहे. आरोग्य विभागातील सुधारणा. आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय यापूर्वी अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्षे करण्यात आले होते. पुढे सन दोन हजार तेवीसपासून या अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष इतके करण्यात आले आहे. वाढीचे कारण विशेष कौशल्य सखोल ज्ञान आत्मसात करण्यासाठी दीर्घकाळ लागतो. अशा अनुभवसंपन्न कौशल्यसंपन्न वान कर्मचाऱ्यांना अनुभव देणे जनतेच्या सेवेसाठी आणि प्रशासन अधिक परिणामकारकपणे चालवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. त्यामुळे अशा पदावरील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवण्याची आवश्यकता भासते. खरं सांगायचं तर महाराष्ट्र आणि गुजरात दोन्ही राज्यांमध्ये सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्षापर्यंत वाढवलं गेलं नाही. दोन्ही राज्य या वयावरून अजूनही कायम आहेत. गुजरातमध्ये कर्मचारी संघटना आणि संबंधित घटकांनी अठ्ठावन्न ते साठ वर्षे वयवाढ करण्याची मागणी केली आहे, पण हे अजूनही औपचारिकपणे लागू झालेली नाही. विचारा असे म्हटले तरी गुजरात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स कमिशन आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन करण्यात आलं आहे, तरी निर्णय घेतलेला नाही आणि हा विषय आता रा उच्चस्तरीय समितीच्या विचाराधीन आहे. महाराष्ट्रातील दो दोन हजार बारा साली कामगार संघटनेच्या वतीने रिटायरमेंट वा वाढवण्याचा प्रस्ताव सरकारकडे गेला, पण तेव्हा मुख्यमंत्री चव्हाण यांनी तो नाकारला. म्हणजे तरीसुद्धा अठ्ठावन्न ते साठ वयवाढ करण्याचा निर्णय सरकारने त्यावेळी नाकारला होता. पंचवीस राज्याची सेवानिवृत्तीची वय वर्ष मर्यादा साठ वर्ष, परंतु गुजरात व मा महाराष्ट्र अजूनही अठ्ठावन्न वर्षावर. भारतातील बहुतांश राज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय साठ वर्ष निश्चित झाले आहे, तरी महाराष्ट्र आणि गुजरात ह्या दोन्ही राज्यामध्ये अजूनही बदल लागू केलेला नाही. गुजरातमध्ये कर्मचारी संघटना व इतर संघटनांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन सादर केले. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करावं. महाराष्ट्रात दोन हजार बारा साली वाढीची मागणी झाली होती, पण ती सरकारने तेव्हा नाकारली होती. राजकीय बाबीमुळे आणि नवीन त भरतीचा तक्रार म्हणून निर्णय नाकारण्यात आला, अशी तेव्हा स्पष्टता देण्यात आली होती. सरकारच्या अधिकृत निर्णयाची आणि आणि विधिनिर्माण प्रक्रियेचा वाट पाहावी लागेल. गुजरातमध्ये कर्मचारी मागण्या सुरू आहेत, पण ठराव किंवा कायदेशीर नियम तयार झाला नाही. महाराष्ट्रात मागील प्रयत्न होते, पण निर्णय घेण्यात आला नाही. जर तुम्हाला महाराष्ट्र आणि गुजरातच्या कुठल्याही विशिष्ट विभागाच्या, उदाहरण शिक्षक, पोलीस, प्रशासकीय कर्मचारी संदर्भात अपडेट हवे असतील तर मंत्रिमंडळासाठी सामाजिक माध्यमावर शेअर करायचं असेल तर त्यानुरूप आणखीन तपशील देऊ शकतो.